Hi guys, welcome to my YouTube channel Ronak star BK.
Guys, welcome to my YouTube channel.
या ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे. आता आम्ही आता चाललो शेतावर, तुम्हाला आमचं शेत दाखवत आहे. चला.
आणि गायच्या नाश्त्याला घेतलं आलू मटर. खूप मजा करू.
चला. चला, आता आमचं शेत दाखवतो.
आता इथून खालती जायचं.
असं चिखल आहे, थोडंसं थांबायला लागेल, पकडायला लागले.
आता इथे चिखल आहे, थोडा थोडा चिखल असते असते जायचं आहे आपल्याला, काही जरूरत नाही. तिथे बघा, तेल आहे इथं, तेल तेल दाखवतो. जास्त तेल काढलेलं तेल नाही, पाणी असतात. थोडं फसवतो, हे तेल आहे. चला यो बघा आमचा शेत.
मी पडलो.
इकडे बघा, मी कसं डुबतो बघा.
या इकडे, या इकडे. स्वच्छ शेत, तसंच आम्ही लावणार आहे भात. फेकून दे इकडं. तुम्ही पण असं शेत लावा छोटूस.
हा मग तू उडी मारशील. हा, आपण एक साथ उडी मारू. अरे अय्यो मया, अय्यो मया, गाईज, हाय, अरे स्विमिंग पूल, असले स्विमिंग पूल, हाय, असले स्विमिंग पूल, असले स्विमिंग पूल, असले स्विमिंग पूल याला बोलतात, असले स्विमिंग पूल.
अरे या बाय.
या कडाला कडाल्याची कोणी बकरा. तर गायच्या मला इथे मस्त चिंबोरी भेटलेली आहे बघा इथं. तोंड किती लांब आहे
या बघू शकता, मी आता उडी मारणार आहे. ये हप.
बघू शकता मी कसा.
बाबू या हाय, आता उडी मारणार आहे.
गाईज,
आता मी उडी मारणार आहे धावत.
गाईज, तिकडे बघा माझा टॅटू.
आता मी उडी मारणार धावत. 3, 2, 1, यो यो
आता थांबा, काय कर, आता मी उडी मारेन. 1 2 3 4.
यो यो. स्विमिंग पूल मध्ये अंगलवाला आलाय. चला उडी.
हाय और एक थोडी जरा सबर करो.
हाय गाईज, आता आम्ही उलटी उडी
काय उलटी उडी नको.
नाही, आता आम्ही असं धावत धावत धावत
काढायचं आणि बाजूला घाण काढायची.
अशी करायची.
तर गायचं रे असं असं भात काढलं ना तर आपण याला स्वच्छ धुवायचं आणि लावायचं. हॅलो, असं पाणी काढायचं, असं डसकायचं बघ, मग पाणी निघ.
आता सगळं मूठ काढ धुवू आणि मग काढू, मग आम्ही त्या शेतात लावायला नेऊ. आता या बघा का आमचं तिकडे शेत या. आता आम्ही घाण काढतोय,
मूठ नेतो मी.
आता आम्ही फेकतोय. ए भैया इधर आओ. हाय
हाय गाईस, तर आम्ही बघा किती भात सुंदर किती ठेवलेला आहे, रानशेत ठेवलेला आहे भात.
आणि आणि इथं आम्ही स्वच्छ करतोय, घाण घाण फेकतोय. आम्ही शेत स्वच्छ करतोय. तेव्हा सगळे सगळं स्वच्छ ठेवायचं
मूर्तीपेक्षा जास्ती
ना. अगोदर चपली, चला चपलीच. चला आम्ही चाललोय शेतात दुसऱ्या, तुम्हाला तो पण शेत दाखवू शकतो आम्ही. चला आता आम्ही ओढत नाही. आता एक रोप Ronak, एक रोप बघू, एक रोप तिथं आहे तो बघ.
काय पाणी पाऊस पाऊस न्यायचं का?
चला
पाणी पाऊस पाऊस न्यायचं का?
आता आम्ही चला
हे पाऊस पाऊस न्यायचं पाण्यात असं ढकलत ठेवायचं, पाऊस पाऊस
हाय.
हाय.
आता आम्ही त्या शेतात चाललोय मूठ घेऊन. चला.
ते पण उडके दादा.
चला, आम्ही चाललोय दुसरं.
जय श्रीराम, जय भारत.
ते बघू शकता आम्ही लावतो. आता आमचं पडतंय.
दादा, एक दे.
यो घे. बघ कुठलं घ्यायचे.
ये ये ये.
हा, चला आपण लावूया. चला उई. वा. अजून तुला
दादा, मला सांग.
यो घे, यो ग.
हा.
यो घे. तुला कुठला पाहिजे तो घे.
ये ये ये.
यो बघ, आम्ही लावतोय. हाय.
हाय.
आता आम्ही हे लावतोय. हाय गाईज.